नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत? तर आज बघा, आता ही कोयता बघून तर लक्षात आलंच असेल तुम्हाला, मका छाटायचं काम चालू आहे. आणि आता सकाळ सकाळ जेवण केलं, म्हणलं चला रानात आज मका तोडून घेऊया. आई आणि कमळीताई अगोदरच इथं उपस्थित होत्या, मग मी पाठीमागनं डबा घेऊन आलो. आता बघा अर्धं रान झालेलं आहे आणि जरा म्हटलं जरा थोडा विश्रांती घ्यावी, एक दोन मिनिट बरं का. केवढं तोडलंय दाखवतो बघा आता. हे बघा एवढं झालेलं आहे तोडून. तिकडं आई तोडायला लागली, इथं काकू आहे, इथं कमळीताई. हात करा कमळीताई सबस्क्रायबरला. ओके धन्यवाद. काकू हात करा इकडं. ओके तिकडं आई पण हात करा. मग आई काय दिसणार नाही तुम्हाला. कांबळीताई आलेली आहे तिथं नवीन शर्ट घालून. बघा तिथं ती आई पण तोडायला लागली, मी पण तोडतोय. आणि इथं काकू आणि कांबळीताई इथं मका काढून काढून इकडं टाकायला लागले. ते नवरात्रीपासनं डोक्यात चालू आता विचार की चला आपण काय करू, आता मका काढून घेऊया. पण तुम्हाला तर माहीत आहे अलीकडं अलीकडं आपल्या सोलापूर जिल्ह्यात पाऊसच लय चालू आहे, त्याच्यामुळं जरा आता बऱ्याच जणांच्या पिकाचं नुकसान झालं. आपली मका पण बरी आहे, पडली नाही, देवाच्या आशीर्वादानं मका आपली पडली नाही, मका अजून उभीच आहे. त्याच्यामुळं आता सण झालं, म्हटलं चला आता आपण काय करायचं, मका काढून घ्यायची. आणि मका मग तोडली, कणसं बाजूला काढते ती, मग परत मशीन बोलवायची आणि मशीनीत टाकून मका करायची. तर असं एकंदरीत ह्याचं गणित आहे. अजून पण ढगाळ वातावरण दिसतंय बघा, हो आहे का, सगळीकडे पाऊस चालू आहे जिल्ह्यामध्ये. पण सोलापूरमध्ये असा पाऊस झाला की तुम्हाला माहितीच असेल, बातम्यात तुम्ही बघितलं असेल की सोलापूर जिल्ह्यामध्ये किती नुकसान झालं आहे. आता आमचं गावसुद्धा सोलापूर जिल्ह्यात येतं आहे patkul, पण आमच्याकडे एवढा काय पाऊस पडला नाही. पडला पण पिकांचं कोणाचं अजिबात नुकसान झालेलं नाही. काय नुकसान झालं आहे तिकडं सोलापूरच्या तिकडंच नुकसान झालेलं आहे. मग त्याबद्दल पण माझी हळहळ आहे. ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांचं लय अवघड असतंय, कारण आपण एवढं सहा महिने पीक करतो आणि मेहनत करतो आणि आपली मेहनत वाया गेली म्हणजे लय दुःख होतं आहे. आता मी शेतकरी असल्यामुळं मला माहिती आहे, मी आता एवढं कष्ट करायचं म्हणजे लय अवघड असते. खात खात बघा असं थांबावं लागतंय, असं बाया माणसं असं कष्ट करते ती. आणि असा मेघराजा अचानक बरसतो, ढगफुटी होती, त्याच्यामुळं काय होतं लय अवघड होऊन जाते जीवन. आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला, चांगला रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल सगळ्यांचं खूप खूप आभार.
आणि असंच तुमचं प्रेम असू द्या. आता मी असं का बोलायला लागलो, कारण मी दमलोय. चार साऱ्या तोडली मका, त्याच्यामुळे जरा दम लागलाय. म्हणलं जरा बसावं आणि तुमच्याशी बोलावं. आणि परत आपली एकदा पात धरली की मग काना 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 कापत जायचं आपलं तोडत. आई आणि मी तोडायला लागलोय आणि कांबळे ताई आणि काकू मका काढायला लागले ते. तर आता झालं झालं की मग मका तोडायची, जेवायचं आणि पाच वाजता सुट्टी करायची. चला आता मी तोडायला चालू करतो, आपण भेटूया परत. धन्यवाद, बाय बाय, जय महाराष्ट्र, काळजी घ्या.